नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समिती पुणे, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती हिंगोली, किमान दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती जळगाव म्हसावद, हरभऱ्याची जात चापा, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कल्याण, हरभरा जात हायब्रीड, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती तुळजापूर, हरभरा जात काट्या, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकोला, जात लोकल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, जात लोकल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई, जात लोकल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.